हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्लॉग हा कुकिंग व्लॉग नाही आहे, आज थोडासा वेगळा व्हिडिओ आहे. इकडे करते मी बाळाचं कपाट नीटनेटकं. कपडे व्यवस्थित ठेवायचे होते. आपलं स्वतःचं कपाट माझं न दाखवण्यासारखं आहे, पण बाळाचं कपाट मला स्वच्छ ठेवावं लागतं आहे आणि ते ठेवायलाच हवं, आपलाच गोंधळ होत नाही. इथे घालते मी ड्रायशीटच्या घड्या. स्वॅडल रॅप आहे, लंगोट आहे, झबली जे काही असेल ते सगळं मला व्यवस्थित ठेवायचं आहे. सो म्हटलं मग ह्याचं शूट करूयात. आई झाल्यानंतर काही गोष्टी नव्याने कळत असतात. सध्या माझा हा प्रवास नवीन चालू झालेला आहे, सो त्याच्यामुळे मला एक एक गोष्ट नवीन कळते. रोज मी काही ना काही शिकते आहे. सो इथे त्यातलीच एक गोष्ट म्हणजे बाळासाठी आपल्याला खूप सेन्सिटिव्ह राहावं लागतं. दिवस रात्र आपल्याला त्याची काळजी घ्यावी लागते. एवढी काळजी आपण स्वतःची कधी घेत नाहीत, तेवढं आपल्याला सेन्सिटिव्ह त्याच्यासाठी राहावं लागतं. त्याचे कपडे, त्याचा झोका, त्याचं कपाट, त्याच्या ज्या काही छोट्या छोट्या वस्तू असतात त्या स्वच्छ आहेत की नाही बारकाईने लक्ष ठेवावं लागतं. सो सध्या माझं तेच चालू आहे, हळूहळू अनुभवते आणि त्या गोष्टीमध्ये खरंच असं म्हणजे असं विचित्र असं काही वाटत नाही, वियर्ड वाटत नाही, आनंदच वाटतो. सो हे काम करत असताना सहज मला एक गोष्ट सुचली आणि ती गोष्ट मला तुम्हाला शेअर करायची आहे. थंबनेलमध्ये लिहिलं आहे की ते सांगू नका, पण तरीही तुम्हाला मी ती गोष्ट सांगणार आहे, तर नक्की ऐका. गोष्ट अशी आहे की एका गावामध्ये एक बाई राहत होती. त्या बाईचं नाव रामप्यारी होतं. तर त्या बाईचा स्वभाव असा बडबडा होता खूप आणि तिला एक सवय होती की एका घरातून दुसऱ्या घरी जाणं आणि त्या घरातली जी काही गोष्ट असेल ती दुसरीकडे सांगणं. म्हणजे थोडक्यात इथल्या गोष्टी तिथे करणं, इकडचं तिकडे सांगणं, अशी एक तिला सवय होती. विशेष म्हणजे त्या बाईचा अजून एक गुण होता की तिच्या बोलण्यामध्ये सहज आपण जे बोलतो त्या बोलण्यामध्ये म्हणजे तिची सुरुवात स्टार्ट ती अशी करायची की हे खरं आहे का, मी असं ऐकलं आहे, लोक असं बोलतात, म्हणजे अशा काही वाक्यांनी तिची सुरुवात व्हायची. सो आणि सगळं सांगून झालं, म्हणजे सगळं वाढवून तिखट मीठ लावून सांगून झाल्यानंतर ती शेवटी पण एक वाक्य बोलायची की हे मी तुम्हाला सांगितलं हे कोणाला सांगू नका बरं का, असं ती बजावायची.
तर एक अशी ती बाई होती. तर काही दिवसांनी त्या गावामध्ये अगदी शेजारी एक नवीन लग्न झालं. तर त्या घरात रामप्यारी गेली आणि नवीन सुनबाईला भेटली. नवीन सुनबाईशी गप्पा मारत मारत रामप्यारी तिला म्हटली की सुनबाई, तुला घरातील कामे नीट करता येत नाहीत असं मी ऐकलं आहे, हे खरं आहे का? त्यावर नवीन सुनबाई घाबरली. तर त्यावर नवीन सुनबाईने तिला विचारलं, पण आपल्याला हे कोणी सांगितलं? त्यावर रामप्यारी तिला म्हणाली की अगं तुझीच सासू मला सांगत होती. हे ऐकल्यावर नवीन सुनबाईने थोडा विचार केला. तिला हे माहीत होतं की आपली सासू ही साधी सरळ स्वभावाची आहे, ती असं मुळीच करणार नाही. तर तिने थोडासा विचार करून रामप्यारीला म्हणाली की मी असं ऐकलं आहे की या गावामध्ये एक बाई आहे जी गावभर भांडण लावत असते. आता घाबरून जाण्याची पाळी मात्र रामप्यारीची होती. सुनबाई पुढे म्हणाली, लोक सांगत होते की त्या बाईचे नाव रामप्यारी आहे. ते ऐकून रामप्यारीच्या तोंडून शब्दच फुटेनासा झाला. मग ती मुकाट्याने तिथून निघून जाणे शहाणपणाचे समजले. पाठीमागून नवीन सून परत म्हणाली, ऐका ना, हे मी जर तुम्हाला सांगितलं आहे तर तुम्ही कोणाला सांगू नका बरं का. मग रामप्यारी जाता जाता म्हणाली, नाही हो सुनबाई, पण तूही रामप्यारीची गोष्ट कोणाला सांगू नको हां. आणि त्या दिवसापासून रामप्यारी खरोखरच सुधारली. गोष्ट संपली आहे. ही गोष्ट मला खूप आवडली. आणि ह्या गोष्टीमधला मला सगळ्यात जास्त कुठला पार्ट आवडला असेल तर तो असा की अमुक तमुक बाहेरच्या व्यक्तीने जर आपल्याला काही सांगितलं आपल्या कुटुंबातील सदस्याबद्दल तर त्याच्यावर विश्वास ठेवायचा की नाही ठेवायचा हे संपूर्णपणे आपल्या हातात असतं. त्यावरून काय समज करायचा हे फक्त आपण ठरवायला हवं. दुसरा पार्ट मला आवडला तो म्हणजे की एखाद्या व्यक्तीची जी चूक असेल, त्याचं काही चुकत असेल तर त्याला न दुखावता तुम्ही ते समजावू शकता. नवीन सुनबाईंनी अगदी ह्या दोन्ही गोष्टी व्यवस्थित केल्या, त्यामुळे मला ही गोष्ट खूप आवडली. आता येऊयात आपल्या व्हिडिओमध्ये. इथे आलेली आहे सिस्टर आणि हर्षू आम्हाला भेटायला नानकटई घेऊन. सो ते एन्जॉय करत होते आणि मी डोसासुद्धा बनवला होता आज, तर तोही मी ट्राय केला, मस्त झाला होता, खूप टेस्टी. आणि इथे बोलते मी मम्मीसोबत. सो असा होता आजचा व्हिडिओ आणि आजची गोष्ट. आवडली असेल तर ते सांगा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.